मंडळी नमस्कार. संधी साधू काय मराठीत अभ्यास केलेला असल्यामुळं याला कोणता समास म्हणायचं हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. संधी मिळाली म्हणून साधू झाले ते संधी साधू, संधी साधून जे साधू झाले ते संधी साधू, की दुष्कर्म करण्याची संधीच मिळाली नाही म्हणून जे साधू राहिले ते संधी साधू. कसा विग्रह करावा याचा? प्रत्येकाची आपापल्या पद्धतीने संधी साधूची व्याख्या अथवा संधी साधू या शब्दाचा विग्रह असू शकतो. ज्या अनेकांनी अनेक वेळेला अशी संधी साधली आहे अशा माणसांनी दुसऱ्याला संधी साधू म्हणणे हे मला जरा हास्यास्पद वाटले. जेव्हा संधी मिळाली तेव्हा हाती खंजीर घेऊन खुपसणारा हत्यारा, राजकीय हत्यारा साधू बनून अहिंसेची गोष्ट करू लागतो तेव्हा हसू येतं. आपल्याला संधी मिळत नाही म्हणून मनाचा संताप करत नवा पक्ष स्थापन करणारा फुटीरतावादी जेव्हा दुसऱ्याला संधी साधू म्हणू लागतो तेव्हा आश्चर्य वाटतं. ज्याला पुन्हा जवळ करायचं आहे किंवा जवळ यावा म्हणून त्याचा आवाज क्षीण करत ज्यांनी आपल्याच मित्राच्या पोराची राजकीय महत्वाकांक्षा दाबून टाकली संधी मिळाल्यावरती तो दुसऱ्याला संधी साधू म्हणतो तेव्हा आश्चर्य वाटतं. आलेली संधी हिसकावून घ्यायची असते असं भाषणात सांगून आपल्याच पोरीला संधी मिळाली पाहिजे असं म्हणणारा जेव्हा दुसऱ्याला संधी साधू म्हणतो तेव्हा आश्चर्य वाटतं. जेव्हा अचानक शरणागत आलेल्या आपल्या मित्राच्या मुलाला संधी मिळताच पदावर बसवून ज्यांना आधी पदावर बसवलं होतं ते बसणार नाहीत याची व्यवस्था केली जाते तेव्हा तो माणूस संधी साधून दुसऱ्याला संधी साधू म्हणतो तेव्हा जरासं आश्चर्य वाटतं. कहाणी शरद पवारांची. शरद पवारांनी अजित पवारांच्या सोबत एकत्रीकरण शक्यच नाही असं सांगून टाकलं.
हे जे मीडियावाले दोन बिरबल की खिचडी पकवतायत ना, दोन ठिकाणी उंच तिवई करून त्यावर ठेवून दोन ठिकाणी खिचडी शिजवण्याचं काम चाललंय. दोन्ही ठिकाणी यांना फटका बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार एकत्र येणार का? महाराष्ट्राची पावर एकत्र येणार का? म्हणजे दोघात काय प्रचंड शक्ती आहे हे सांगत हे एकत्र येणार, एकत्र येणार, एकत्र येणारच्या अख्खे उखाणे घेत बसले. झालं आता दोघं एकत्र, दोघं एकत्र, दोघं एकत्र, संपला कार्यक्रम. आणि शरद पवारांनी म्हणजे अजित पवार काही बोललेच नाहीत, नाही म्हणले नाहीत, होय म्हणले नाहीत, पण शरद पवारांनी मात्र आपण नसतो येत असं सांगून धुडकावून लावलं आणि संधी साधू म्हणाले. तिकडे ठाकरे बंधू एकत्र येणार, ठाकरे बंधू एकत्र येणार, राज ठाकरे काय भूमिका घेणार, राज ठाकरेंच्या पक्षाकडे लक्ष, अरे राज ठाकरेंच्याकडेच लक्ष, उद्धव ठाकरे काय बोलणार याच्याकडे कोणाचं लक्षच नाही. ते बिचारे आपलं काय बोलतही नाहीत, सांगतही नाहीत, म्हणतही नाहीत. आणि हे राज ठाकरे मात्र येऊन आता बोलणार, आता सांगणार, असे खयाली पुलाव पकवत राहायचे. या दोघांनी एक एक दिवसानंतर फटका मारलाय. राज ठाकरेंनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन शिक्षणाचा मुद्दा मांडला तर शरद पवारांनी एकत्र येत नाही जा असं सांगितलं. शरद पवारांनी एकत्र न येताना सत्तेची संधी मिळाल्यावर ज्यांनी आपलाच पक्ष फोडून ती संधी साधली अशा संधीसाधू लोकांना पुन्हा कधीच सोबत घेणार नाही असं वाक्य उच्चारलं. मग शरद पवारांच्या मुखातून पडलेले वाक्य म्हणजे भगवंतांच्या तोंडातून पडलेली गीता असं समजून पटापट सगळे शरद पवारांच्या या वाक्याला मोठं करू लागले आणि संधीसाधूंना सोबत घेणार नाही असं वाक्य बोलू लागले. कोण कोणाला म्हणताय? ते हास्यकवी होत नाही इंदोरीवाले, राहत इंदोरी. झूठों ने झूठों से कहा है सच बोलो, घर के अंदर झूठों की मंडली बैठी है और दरवाजे पे लिखा है सच बोलो. अशी ती कविता मला आठवली. कोण म्हणताय संधी साधू या विषयावर कोण बोलताय? शरद पवार बोलतायत दुसऱ्यांना संधी साधू. अहो ज्यांनी अशा संधी कितीतरी वेळेला साधलेल्या आहेत. वसंतदादाच्या पाठीत संधी मिळाल्याबरोबर खंजीर खुपसला आणि मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले. शरद पवार होते संधी साधू. पहिली फुर्सत में निकल म्हणाले आणि ज्या क्षणी राजीव गांधींनी तुम्हाला मुख्यमंत्री करतो असं सांगितलं तेव्हा पहिली गाडी पकडून काँग्रेस पक्षात वापस आले आणि मुख्यमंत्री पद मिळवलं. त्याला म्हणतात संधी साधू.
राजीव गांधींनी मुख्यमंत्रीपदी बसवलं, याच काँग्रेसनी संरक्षण मंत्रीपदावर नेऊन बसवलं, त्याच काँग्रेसच्या त्याच राजीव गांधींच्या पत्नी पंतप्रधान होणार म्हटल्यावर आपल्याला नाही जमत म्हणत संताप काँग्रेस स्थापन केली आणि पहिली संधी साधून नवा पक्ष, संताप म्हणजे संगमा तारिक अनवर पवार, संताप अशी काँग्रेस स्थापन केली, ज्याला परराष्ट्रवादी पंतप्रधान नको म्हणून राष्ट्रवादी नाव दिलं आणि येऊन बसले ना लगेच सत्तेच्या पंक्तीत. राष्ट्रवादी स्थापन करून झाल्यावर पुन्हा काँग्रेसच्या सोबत संधी मिळाली की पक्ष स्थापन केला. वाटलं आता वेगळी वाट चोखाळतील, पण नाही, पुन्हा अर्धा वाटा महाराष्ट्रात मागायला आणि केंद्रातला थोडा वाटा मागायला जाऊन बसले काँग्रेसच्या संगतीत. हे संधी साधू दुसऱ्याला संधी साधू म्हणतात. अहो, जे अडात असतं ना ते पोहऱ्यात येतं. शरद पवार नावाच्या आडात जे जे आहे ते ते अजित पवार नावाच्या पोहऱ्यात येईल. दुसरे कुठले संस्कार आहेत अजित पवारांच्यावरती? शरद पवारांचे विचार, शरद पवारांचे संस्कार अजित पवार सांभाळत असतील तर सत्तेच्या बाहेर, पक्षाच्या बाहेर केव्हा पडायचं आणि सत्तेच्या आत केव्हा जायचं हे जसं शरद पवार नावाच्या मोठ्या पानवठ्याला माहीत आहे, तसं या पानवठ्यातून गागर घेऊन जाणाऱ्या अजित पवारांना देखील ठाऊक आहे. संधी साधूपणाचे संस्कार असे तर येत असतात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे. पुढे याच काँग्रेसचा पाठिंबा काढून घ्यायचा, याच काँग्रेसला पाठिंबा द्यायचा, 2014ला भाजपला पाठिंबा द्यायचा, 2019ला उद्धव ठाकरेंना पाठिंबा द्यायचा. संधी साधूपणा, संधी साधूपणा म्हणायचं ते यालाच ना. आणि पवार साहेब आलेली संधी सोडत नाहीत, साधू बनतात लगेच. हा साधू बनण्याचा राजमार्ग अजित पवारांना कळला होता, म्हणूनच त्यांनी पहिली गाडी मिळताच देवेंद्र फडणवीसांच्या डब्यात जाऊन बसण्याचा प्रयत्न केला, ते यशस्वी झाले. राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून दोनदा शपथ घेतली, एकदा फेल झाली, दोनदा यशस्वी झाली आणि ते राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. मोठ्या संधी साधूंनी त्याच संस्कारात वाढून संधी साधलेल्या माणसाला संधी साधू म्हणायचं आणि आमचे दरवाजे बंद म्हणायचं, यात बरंच काही आलं की. आणि हो, शरद पवार साहेब बोलतात एक आणि करतात दुसरंच म्हणे. एक शरद सगळे गारद अशी मुलाखत घेतली होती ना. आता या मुलाखतीत संधी साधूंना संधी नाहीच असं म्हणणाऱ्या शरद पवारांनी अजित पवारांना संधी साधू म्हटलंय की शरद पवारांसोबत जाण्याची संधी साधून मुख्यमंत्री बनलेल्या उद्धव ठाकरेबाबत हे म्हटलंय, त्याचा खुलासा शरद पवारच करतील. म्हणजे पुन्हा उद्धव ठाकरेंनी संधी साधल्यामुळं त्यांना सोबत घेणार नाही असं म्हणालेत की अजित पवारांना संधी साधू म्हणालेत, हे येणारा काळच ठरवेल. नमस्कार.